Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आमचा सगळा स्वयंपाक वगैरे झाला आहे, सगळं आवरलं आहे. आणि ऊन बघा आज खूप छान ऊन पडले खूप दिवसात. आणि अर्ध्या स्वयंपाकातच आमचा गॅस संपला होता. तर हे उठून आले तेवढ्यात, मग आम्ही संधीचा फायदा घेत यांच्याकडून आता गॅस जोडून घेतो. अगारोच्या तव्याचा आज आम्हाला फायदा झालेला आहे. आमच्या तीन चपात्या राहिल्या होत्या, गॅस संपला म्हणून आम्ही तिकडं गेल्या होत्या शेगडीवर. हे बघा इथं मस्त मी वालाच्या शेंगा बनवल्या आहे, आमच्या घरच्या वालाच्या शेंगा आहे. आणि बाकी सगळं तर काम आवरलं आहे घरातलं. आता कपडे धुवायचे. आज ऊन पडलं आहे तर आज जरा जास्त कपडे वगैरे धुते, टॉवेल वगैरे सगळे धुवून टाकते. माझं बाकीचं तर काम आवरलं आहे. आता मला ही खिडकी धुवायची किचनची, खूप तेलकट झाली आहे, तर धुवून घेते खिडकी, किचन ऑटो मस्त क्लीन करते. माझा नवरा म्हणतोय हळूच पडशील, उगाच फरशी बिरशी फुटल. म्हणजे मी तुटले तर त्याला मग फरशी नाही फुटली पाहिजे, है ना.
<laughs>
हे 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 या दिवाळीला आता तुम्हीच आहे मला हे करायला, कारण दिदी नाही राहायची आता, तुम्हीच.
Okay okay.
Okay माझे हा पहा बरं का, प्रूफ आहे व्हिडिओ.
सगळं करू लागेल मी तुला. हा हा, चालेल. बंद करू.
माझ्या सबस्क्रायबरांना सांगते, तुम्ही बघा आता दिवाळीचे जे ब्लॉग्स असतील त्याच्यात बघा हे मला हेल्प करते की नाही, आणि लक्षात ठेवा तुम्ही, तेव्हा मला कमेंट करून सांगा. लागतंय. आणि गुड्डी दिदी म्हणून आले आत्यांना भेटायला, मग आता पाहुण्यांना चहा टाकायला आमची ही चहा टाकते. तुम्ही पाहुणे नाही का? त्या म्हणजे घरच्यांनाच कळू त्या पाहुणे नाही का? नाही म्हणलं ती पुन्हा म्हणा आम्ही पाहुणे.
हा ना.
काय बोलावं बाई आता. हे मला फोर्स करताय की माझ्या हातचं चहा पी चहा पी, तर पिईल मी थोडासा चहा.
कसं वाटतंय तुम्हाला? तुम्ही चहा करते माझ्यासमोर आणि मी नाही करीत चहा. म्हणजे मी असून
मला तर चांगलं वाटतंय भाऊ, माझ्या हातचं चहा मग बायको पिणार आहे म्हणून.
मी असून पण तुम्हाला चहा करावा लागतोय, कसं वाटतंय?
आता तू काम करते ना,
येस.
बायकोला हेल्प करणं काही चुकीचं थोडी आहे.
हां, चांगलं आहे ना मग.
अरे इकडं उडत.
दूध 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 कर. आता मला जायचं आहे ना, मग साफ करून जाते सगळं. हा ना. आणि यांना एक काम सांगितलं तर यांनी चहा करता करता ते वाढवलं, चटईवर तेल सांडून दिलं. आता परत ती चटई पण धुवा लागणार. मग त्याच्यामुळे त्यांना वाटतंय जाऊ दे, माझ्या हातचं चहा पी, थोडी एनर्जी येईल, ती चटई धुवायला.
रिव्ह्यू कसा आहे?
मीच बसले होते.
घट्ट घट्ट चहा आहे.
मस्त आहे ना?
दिसतं तर मस्त आहे, पिल्यावर कळेल आता.
ठीक आहे, आलो त्यांना देऊन.
घ्या त्यांना देऊन, त्यांना विचारा आधी चहा कसला.
वा रे वा, मस्त.
वहिनी,
हा
सकूनय बकुनय कामाची, डिंगऱ्या माझा कामाचा.
ते माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
अरे मग
एका व्हिडिओ बंद करेल झाला. आमचा प्रश्न
सकूनय बकुनय कामाची, डिंगऱ्या माझा कामाचा.
हम्म, हम्म, हम्म. चहा कसा झालाय? ओ रिव्ह्यू द्या.
एकच नंबर, मस्त.
मस्त झालं.
आता पुढले पाय श्रुती येऊस तर तुला चहा करावा लागेल.
शेवटचा हा.
हा जेव्हा जगास काय अजून दीडच आहे.
आता डायरेक्ट पंचवीस दिवसांनी चहा.
हम्म.
आता कर.
तोवर काय चहा बंद करा आलो.
हा मस्त झालाय ना?
मस्त झालाय.
मस्त झालं.
आता श्रुती तू गेल्यावर आहे ना, यालाच करायला जाईन चहा.
अनुज प्यायला बी नाही अजून, मस्त झाला म्हणे.
लय भारी चहा. हम्म बर का श्रुती?
दोन गोट झाले ते.
श्रुती नाही ना आता, श्रुती जायची ना.
हम्म.
श्रुती गेली माहेरी, काम करी पितांबरी का रे?
बाबू.
नाही नाही, श्रुती गेली माहेरी, सुनीलराव करी काम.
का हा.
नाही नाही जमलं नाही, यमक नाही जुळलं.
चहा तो एकदा.
तू आहे ना, तू तू आता श्रुतीच्या जागेवर आम्हाला दररोज चहा करून देत झाले.
हा
हा, काय करतो?
काही बी भावना फिर भी भावना है.
काय सांगितलं तुम्हाला? चहा चहा मस्त आहे.
खरंच मस्त आहे का?
हा, खरंच छान आहे. जसा मला पाहिजे तसा चहा आहे. हो म्हणलं, वर उभे राहिले ना असं वर वर वाटायला, खाली आले होते मग एकदम खाली खाली वाटत होतं. मग तुम्ही ती रील पोस्ट नाही केली का आपल्या दोघींची, मला ती आठवली. भावना फिर भी भावना है, चाहे पर्वत के शिखर पे क्यों ना हो, और देवता फिर भी देवता है, चाहे कुएं की गहराई में हो.
देवता फिर भी.
म्हणजे मी देवता आणि तुम्ही
अकरा वाजता.
उंच आहे ना. मी म्हणते ना आपण दोघं सेम आहे. तुमचं म्हणणं असं आहे का सेम नाही, तू बुट्टी मी उंच आहे.
<laughs>
झाली माझी खिडकी धुवून, किचन पण आवरून झालंय. माझं सगळं आवरलंय आता, कपडे वगैरे धुवून झाले, खिडकी पण धुतली आणि यांनी चटईवर तेल सांडवलं तर चटई धुवून टाकली आणि खूप ओली झाली होती मी एवढं सगळं करून. तर आता कपडे वगैरे चेंज केले आणि आता भूक लागली तर जेवण करते. बॅग पॅक झालेलं आहे, उद्या जायचं आहे दीदींना दोन तीन चार महिन्यासाठी
मस्त.
सुट्टीवर विथ बेबी. आत्ताच करमत नाही, त्यांचा चेहरा पडलाय.
हम्म. सकाळपासून सकाळपासून करमत नाही.
रडते का तुम्ही?
हा, लय रडू येतंय.
बॅग काढून देते एक मला.
हा, कुठे आहे?
जाऊ दे ना वरती जाऊ द्या, रात्री रात्री भरीन मी. मला काही लई काही नाही न्यायचंय.
नाही भाई.
आम्ही चाललोय बर्फीकडं उद्या बर्फीला बघायला. बर्फीच्या घरच्या म्हणजे तिकडच्या तिच्या पप्पाकडच्या सगळ्या लेडीज, परत तिच्या आत्या वगैरे जे काही पाहुणे असेल ते येणार आहे उद्या बघायला. उद्या तो प्रोग्राम आहे सगळा. स्वयंपाकाची तयारी. आज आमच्याकडं पाहुणे वगैरे आले होते त्याच्यामुळं असाच टाईम गेला आमचा. आणि आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आज आम्हाला काहीच नाही बनवायचं आहे, फक्त पाणीपुरी,
पाणीपुरी आणि
कोथिंबीर वड्या, म्हणजेच आमच्याकडे मुटकुळे म्हणतात त्याला.
वड्या. हम्म.
हे बघा इथं ठेवले असे शिजायला. आमच्याकडे मुटकुळे म्हणते त्याला, तशी कोथिंबीर वडीच आहे ती. आणि घरी सगळ्यांना पाणीपुरी इतकी आवडती आहे का रोज दिली तरी खाणार आहे आता.
हम्म.
त्याच्यामुळे आज आम्ही खूप जास्त पाणीपुरी बनवणार बनवणार आहे. तर इथं त्याची पण तयारी चालू आहे.
हो.
बटाट्याची चटणी बनवायची पाणीपुरीची.
तोपर्यंत भरून वगैरे ठेवू म्हणजे कसं जेवायच्या वेळेस मग.
हां, मग लई खायची ओढ राहती ना ती, मग असं वाटतं कधी होईन कधी होईन.
हा.
आपला आजच उमाला आहे खूप.
ब्रह्मकमळ आज आमचं.
हा, आजच फार असं हे झालं, उमलायला आलं पार.
हा का, तुमची तब्येत बरी का आता?
हा, ठीक आहे आज.
<laughs> हे बघा आमची कोथिंबीर वडी शिजली आहे, आता ती मी तळून घेते. आणि दीदींचं चालू इथं पाणीपुरी भरण्याचं काम. हे एक ताटे आणि हे एक, खूप सारी पाणीपुरी आज पोटभर खायची आज.
आज.
हम्म.
ईशो, काय झालं?
ताईचे फुलं उमलले. ताईच्या ब्रह्मकमळा म्हणजे ताईच्या ब्रह्मकमळाला खूपच फुलं आली.
ताईचे नाही ग, ताईच्या ब्रह्मकमळ.
एवढी हा आपलं एक उमल,
आपल्याला एक दोनच असन कळ्या आता ना,
एकच आहे आपलं.
आपलं हा आपलं उमललं, आपल्याला लय लागले आता परत.
एकच आहे आपली आता कळी. मागच्या वेळेस जास्त आलते ना
फुलं आले ना.
फुलं.
बाबाला फुलं पाहतो म्हणे ना, दाखवू.
बाबा दाखव.
हे बा बाबा, हा अजून मोठ्या होत्या.
अजून लय मोठे होत्या बारा पर्यंत. हा पूर्ण असे एवढे होते.
हम्म.
हे काय या बा, असे खूप मोठले होत्या.
पाच आहे पाच.
हा
ब्रह्मकमळाला पण फुल आलंय, ताईच्याला आलंय, नानीच्याला आलंय, नानीच्याला पण आलंय. तर आम्ही आता पूजा करतोय आणि ते मंदिरात व्हायचंय. कुठे ते?
हे काय खाली?
हे बघा, हे खाली
ते पाहिलं नसन बहुतेक. हा आम्ही वरच पाहत होतो.
हा तो पाहिलंच, तिनं पाहिलं नाही, मी पाहिलं होतं.
हा मी म्हणलं जावा, मी म्हणलं यांच्या ह्याचं उमललं काय पा.
मी म्हणलं आज आमचं वाला उमलायला लागलं.
हे बघ किती कळे अशा बारक्या बारक्या.
हा
बारीक बारीक भरपूर आहे मग आता.
हा हम्म.
हा यो लई आहे
हे बघ इकडं बी दर पानाला आहे. दर पानाला आहे. ते चाललं पेरू जसं वाढत तसं.
दादाकडे शनिवारी
दे मी काय.
पिशवी आणि एक श्रुती पिशवी
हा
भरपूर कळ्या आलेले.
पाणी पितो. हा, या इथं नंदी घेऊन बसलो.
म्हणजे एका लेडीजनं केलं ना आणि ते जर तसं काही झालं तर सगळ्या लेडीज करणार. आता सगळ्या ब्रह्मकमळ फुलल्यावर ते मंदिरात नेतात, तसं सगळेच करते.
धर श्रुती.